हाय सगळ्यांना. तर बघा, आज आहे राधूचा बर्थडे. तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे आणि सगळ्यांनी व्हॉट्सअपला पण मेसेज पाठवलं, यूट्यूबला ह्याला व्हिडिओ खाली सगळ्या रिप्लाय दिलं बघा. तर तुम्ही सगळ्यांनी तिला शुभेच्छा पाठवल्या, त्याच्याबद्दल thank you. तर आता बघा, माझं काम पण झालं आहे, आणखी थोडंसं शिल्लक आहे बघा. आणि दुपारच्या 2:30 वाजल्या, तर म्हणलं चला पटकन उरकून घ्यावा. आणि सकाळपासून आभाळ पण येते, असं कपडे धुवायला उशीर झाला, टाकलं तिकडं वाळायला. आणि राधा आतमध्ये आहे, तिला मी किती वेळ झाला म्हणते चला आपण थोडा व्हिडिओ बनवू, तर इतक्या खेळली खेळली आणि आता थोडा मेकअप करायला लागली. मेकअप केलेला आहे, छान दिसते, तरी पण अजून करायला लागली. म्हणली जमाला नाही यायचं व्हिडिओमध्ये. म्हणलं कर तुला मेकअप करायचा तोपर्यंत, तर माझे मी घेते म्हणलं थोडासा. आणि बघा, आज कोण कोण येणार आहे, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल ते पण सांगते कोण येणार आहे. कोण नाही, आपलं घरातलीच आहे एवढे. आणि दर बड्डेला कोण असतं, त्यांच्याशिवाय बड्डे होत नाही ते तुम्हाला तर माहिती आहे, ताई आणि भाऊ जयंतीचं. तर त्यांना मी सकाळीच म्हणलं, म्हणजे फोन केला होता, या म्हणलं लवकर. आणि उद्याच्याला ठेवून घ्यायचं होतं ताईंना, पण अडचण आली, त्यांना काम आहे काहीतरी, म्हणून उद्या सकाळच्या पारी लगेच जाणार आहे. तर त्यांना राहायला काय जमणार नाही. ताईंना म्हणलं निघा लवकरच पावसा पाण्याच्या आधी, कारण आभाळ आलंय, वातावरण पावसाचं आहे बघा. म्हणून म्हणलं आपलं निघा लवकर. येतो म्हणलं भाऊ पण, बघू आता कधी येतात. आणि अजून आता दर बड्डेला बघा बिर्याणी असते बघा, पण मी ह्यांना म्हणलं बिर्याणी आणू नका, थोडं काहीतरी वेगळं करू म्हणलं. सारखं ते बिर्याणी बिर्याणी सारखं बड्डेला आहेच प्रत्येकाच्या बड्डेला. आणि 4-5 दिवसांनीच बड्डे. आता हा शेवटचा लास्टचा बड्डे राधाचा, परत कुणाचाच बड्डे नाहीत. मग डायरेक्ट थोड्या दिवसांनीच बघा कोणाचं आहे ते सांगते. अय ओम, इकडे रस्त्याला जाऊ नको, पळू नको.
माझ्या मित्राची माझ्या मित्राची मी सायकल आणली, आम्ही खेळतो माझी आणि नाही जात आम्ही.
कुठं? नको बाबा, लांब जाऊ नको बाहेर. आता मी घरात नादी लागायची, भांडी घासत बसायची आणि दुर्गाला कोण लक्ष ठेवायचं. दुर्गा पण बाहेर पळते रस्त्याला, खेळतात दोघं दोघं. तर आता म्हणलं भांडी घासून घ्यावा आणि फरशी पुसून घ्यावा आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागा. मी ह्यांना एकदाच म्हणलं करू घरातल्या घरात, म्हणलं चपाती भाजी काहीतरी थोडी वेगळी भाजी करावं म्हणलं बघा. आणि काय बनवणार आहे ते पण सांगते, त्याची रेसिपी पण घेते बघा, पुढच्या व्हिडिओमध्ये टाकते. तायाला थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हणलं परत. तर ह्यांना मी एकदाच म्हणलं होतं मागाशी, नुसतं हो केलं, पण अजून एकदा विचारते बघ परत, म्हणजे नियोजन बदलाय नको. मी करायची घरात आणि काय बिर्याणी मागून नाही असं हो नाही. होय हो, झालं का गं तुझं नटून? तिला 3-4 वेळा म्हणलं अगं उरक की राहू दे, छान दिसते. बसली पावडर लावत असतानाच गोरी आहे ही, लावत बसली ही फक्त एवढं दोन, बाकीचं आधीच चांगली होते.
मी नाही तिला लावलं, माझ्या अगोदरपासून तसं ते.
आ काय सांडलंय खाली? पावडर पाणी.
ए,
होय हो, काय करायचं संध्याकाळी?
काय करायचं?
काय आणायचं? काय मटण नाही तर भाकरी करायचं.
मटण आहे.
हम्म.
आज बुधवार. नाही, गुरुवारचं खात नाही, आज बुधवार. म्हणलं घरातच करावं काहीतरी आपलं. आ ते गिरण उघडले का?
कर बघ, तुला काय वाटेल ते कर.
फोन करा की त्या काकांना, ताईंना सांगा की फोन करा.
हम्म.
4-5 दिवस झाला दळण आमचं गिरणीमध्ये अडकलंय. ते कुठंतरी गावाला गेलात बघा. मग आता भाकरी म्हणलं माझ्या ध्यानात आलं, ज्वारीचं बघा दळण ठेवलं होतं दळायला, पीठ पीठ बघा आणायचंय, पण ते आता गिरण उघडली का नाही माहिती नाही. आता ध्यानात आलं म्हणून म्हणलं फोन करा. मग भाकरीचं पीठ भेटलं तर भाकरी आणि मग चिकन मटण काय आणते आणि ते करायचं. मग ते नाही आणलं तर आपलं साधं सिंपल घरात पनीर नाही तर सांबार काहीतरी करावं म्हणलं. पण विचार आहे पनीरच करावं.
पनीर.
4-5 वाजले की स्वयंपाकाला लागावं म्हणलं. वरच्या घरची ही सगळी ताई भाऊ पूजा भाऊजी सगळ्यांचा स्वयंपाक इथं करावं म्हणलं. होय हो, करायचं ना.
हम्म.
मग त्याच्यामुळेच उरकतं घेते आपलं. आणि हे काय काल खपली पडली आहे, रात्री मलम लावली होती, पुसूनच नाही घेतलं अजून, पुसून घ्यायचंय. तशीच नादी लागली हे कर ते कर करत, एवढं पुसून घेते आणि मलम लावते. इतके दिवस ह्यांनी करत होता, आता बरं झालं मग माझ्या लावते. तरी खपली काल पडली बघा, लय दुखत होतं. वाडाला गेलतो तिथं पूजा हे करताना पण नुसतं असं ओढून धरलं नव्हतं, ठणकं मारत होतं रात्री पण बघा लय वेळ. पण आता सकाळपासून जरा बरं आहे. कधी नीट होतंय. होय हो, ह्याला पण मलम लाव, ही खपली पडली त्याला, तिथं पण लावायचे.
ते पांढरा चटा राहत नाही, मलम लाव.
नाही लावली मी रात्री, कडनीच लावली नुसते.
सारखं पुसायचं, हे करायचं, मलम लाव.
नाही ना पुसलं सकाळी, आता पुसा म्हणलं हाताचं.
ते टिश्यू पेपर आणल्यात तिथं वरचा.
हाय की. हाताला पण मलम लावते, पण अजून डाग आहेतच हाताला. कसं दिसतंय खवलं खवलं आल्यासारखं कसं दिसतंय. ह्यांचं डोकं दुखतंय रात्रीपासून झोपल्यात. आता जायच्यात बाहेर, काहीतरी काम आहे म्हणून जायचंय ना.
कोण आलं बघ.
कोण नाही, ओम सायकल खेळतोय. ओम आणि दुर्गा बाहेर खेळतात. राधू आणि ह्यांनी म्हणतात राधूच्या रील्स बनव, ह्याच ड्रेसवर बनवा बर का.
ना हा छान आहे आपण ते आणलेला.
हा छान आहे, आपण आणला होता कधी ग, जयंतीत असते ना.
जिंतीतच.
हा जयंतीला येत होतं आणि तिथं रस्त्यावरती नाही का ते तसलं गार्ड असतात तिथं विकतात 200 रुपयाला. लय छान दिसते पण फ्रॉक. तिला म्हणलं राहू दे, नको वापरू, अजून थोडी मोठी आहे त्याच्यामुळं. वा मग कुठं गेला, वा कुठं गेला काय माहित. आणि म्हणलं राधाच्या एका हातात मेहंदी काढा, भांडी घासायच्या आधी तेवढीच वाळण सुकन म्हणलं, हाय घरात कोण शिल्लक म्हणून काढावं म्हणलं. तर आभाळ तर सकाळपासून आले, पाऊस येतोय काय काय माहिती राधूच्या बड्डेला संध्याकाळी, कारण आभाळ लय आहे, पावसाचं वातावरण आहे आणि गार असं लागतंय.
म्हणजे माझा बर्थडे मग.
आ करायचं की बड्डे आपल्याला घरात करायचा, थोडेच बाहेर करायचं. हं?
हिला बोलवायचं.
आणि म्हणलं आपलं बड्डे लवकरच करावं संध्याकाळी, पण लवकर म्हणलं तरी एक एक करता करता उशीर होतं. रोजचा म्हणजे दरबारीचाच टाईम होतं बघा टायमिंग. मला काय होतंय बोलताना सारखी चुकते. व्हिडिओ घ्यायच्या आधी होय तीनदा व्हिडिओ कट केला एका शब्दामुळं, चुकत होते म्हणून परत चालू केला. बघू आता संध्याकाळी पण तीच टायमिंग होणार, परत उशीर होणार. रात्री पण 1 वाजले झोपायला, आज पण तीच वेळ होणार झोपायला. बघा माझा राडा कसा आहे. पाणी नाही ह्या नळाला, लय थोडं थोडं येतं. पलीकडल्या नळाला पाणी नाही. 2 दिवसाआड 3 दिवसाला पाणी येतं, कधी कधी 2 दिवसाला, कधी 3 दिवसाला. जार भरून ठेवलाय, फिल्टर भरलाय, संध्याकाळच्याला तेवढं पाणी पुरत. उद्या सकाळी विकत आणावं लागेल. आता लय अवघड आहे पाण्याचं. 2:30 म्हणलं होतं, आता जवळजवळ 2:45 वाजून गेला. किती टाईम होतो या. आभाळ आले त्याच्यामुळे तर काय कळत नाही. आणि दुर्गा आणि ओम इथं खेळत होती, गेली बाहेर उठून. राडा नाही मग राडा घालून ठेवतात. तर असू द्या आता. बघा संध्याकाळी राधूचा बड्डे कसा होतोय आणि ताईम भाऊ सोडून अजून कोण कोण येतंय घरातले आमचे सोडून. असं काय लय कोणाला बोलवायचं नाही, आपलं घरातल्या घरात करायचं. बघू अजून कोण येतंय. आणि तुम्हाला कोणाला यायचं असलं, इथं जवळ असला तर राधूच्या बड्डेला यायचं असेल तर नक्कीच या. इथं बारामतीत राहत असला, सूर्यनगरीत इथं कुठं, तर या, मी तुम्हाला बोलवते या म्हणून आमंत्रण देते. तर मला कमेंट करून सांगा येते म्हणून. इथं जवळ म्हणजे इथं जवळजवळ बऱ्याच ताई आहेत बघा राहतात, अशा इरेवारे पण घरी येतात भेटायला. मग राधूच्या बड्डेला सांगा म्हणल्या होत्या आणि मी पण म्हणलं होतं सांगते बड्डेला या म्हणून, तर हा म्हणल्या होत्या. आणि जे इथं अजून आजपर्यंत घरी आले नाहीत जे कोणी, आणि त्यांना यायचं असेल तर त्यांनी पण या. होय मामा, पाणी कुठं टाकलं मी बघितलं नाही रे.
मम्मी मम्मी
राहिलेलं पाणी कुठं टाकलं? कुठंतरी टाकलं ना तू, खरं सांग लवकर. मी बघितलं नाही, मी बघितलं नाही झालं पण नीट बघितलं नाही.
पेलं.
कुठं टाकलं?
पेलं.
कशाने कपाने प्यायला होता? पाणता घालायचा ना कप.
मम्मी, ते माझ्या आधी आहे ना, माझे मित्र आहे, सायकल खेळत होतो.
माझ्या मित्राने सायकल खेळत होतो, माझ्या मित्राने.
आम्ही सायकल खेळत होतो, पण आहे ना, बाय मध्ये तुझी मम्मी कुठे?
खरं का खोटं?
खरं.
खरंच काय?
गेली ती.
कुठल्या ह्या शेजारच्या ताई होत्या का पलीकडल्या बिल्डिंग मधल्या? त्या शाळेत जातात मुलाला सोडवायला आणायला, ते येतात बघा.
नाही.
लागलं होतं त्या टायमाला पण आल्या होत्या.
तिकडे आले होते.
बरं असू दे तुमचा खेळ. ए, दुर्गा कुठे आहे? दुर्गा, दुर्गा लांब पळ पळ पण दुर्गा लांब.
माझ्या एक आहे ना, ते
अभ्यास करायचा आता, शाळा भरत आली.
आहे ना एक भिकारी.
तसा रोज करतो अभ्यास.
मम्मी, ते भिकारी बाई आली होती.
ए बाबा, नको काय पण म्हणू. तर आता माझ्या हातावर राणी मेहंदी काढली होती बघा परवा दिवशी. अशी अशी मेहंदी काढली होती.
काकी आली पीछे पीछे.
आ?
काकी.
कुठं? नाही, काकी म्हणले परत येते. तिला म्हणलं या काय कर्मा नाही म्हणलं, येते म्हणले थोड्या वेळाने. आ?
काकी.
अयो, हे खरंच काय? मी म्हणलं खोटंच बोलते. आता हे तर बघितलं तर नव्हते. नाही, मला वाटलं मग खोटंच बोलतोय या. मी का गुत्ते आज काय माहिती, येड्यासारखे शब्दच गुतते या. असं त्या, कारण माझं दुखतंय म्हणून माझं शब्द गुतत्यात असं येडा, असं काय ते अशक्तपणा आल्यासारखं होतं. होय, तू तर म्हणले अजून काय भाऊजी आलं ना जेवायचं म्हणून थांबले. कसं काय आले? आताच फोन ठेवला होता.
मी आले.
काय आले आता? म्हणले थांबा थोडा वेळ, येते परत. तिला म्हणलं कर्मा नाही या आपलं तेवढंच कर्म का म्हण काय माहिती असं होतंय आज. तर असं त्या व्हिडिओला मोठं होतंय. तर चला इथंच व्हिडिओला एंड करते. आणि दुर्गा मला भूक लागली की बघा दुर्गा येऊन कशी घेते मनाने, तिचं काही टेन्शन नसतं. बाळा थांब, हात धुवायचा पिल्लू, खेळायला गेलती ना. <laughs> काय तुझा हात धुते आणि खायला देते.